नमस्कार, आज आपण बनकर साहेब यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलोय. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. राजू बनकर.
बरं, तुम्ही आपल्या ह्या टोमॅटोच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
हं. हो, घेतलं ना.
हा, घेतल्यानंतर आता प्लॉट आपला किती दिवसाचा प्लॉट आहे?
सत्तर दिवसाचं आहे.
सत्तर दिवसाचा प्लॉट आहे.
हं.
सत्तर प्लॉटला सेटिंग कसं काय बघा, हे बघा इकडे बघा, हे बघा ही सेटिंग आतमध्ये फुल भरलेलं आहे बा.
सेटिंग चांगली आहे.
इकडे पण पाहू शकता हो का, हो का, इथं पण हो का आतमध्ये सेटिंग आहे हो का. म्हणजे पूर्णपणे सेटिंग चालू आहे, असं तुमची तोडणी चालू आहे. हा, तर साहेब आता सेटिंग भरपूर झालं आपलं, पण या प्लॉटची उंची लय वाढली.
हं, हं. हं.
मग तुम्ही बांधली तार त्याच्यापेक्षा उंच गेली आणि शेंडा चालू आहे, कळी पण निघती, सेटिंग पण होत आहे.
हं. हं. हं.
हा, तुम्ही केलं मार्सिंग समाधानी आहे का?
समाधानी समाधानी.
हा, मग तुमच्याबरोबर असे कोणाचा प्लॉट आहे का एवढा उंच आहे का हो?
नाही.
नाही आहे.
हं.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं बरं, प्लॉट पाहून काय वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय.
हं.
म्हणजे प्लॉट चांगला आहे, मालाची साईज बी बघा, क्वालिटी बघा, चमक बघा ना.
हं. हं.
हे बघा आता इथं बघा, हो का, ही बघा, हे फळं बघा, इकडे बघा हो का, म्हणजे फळं भरपूर आहे.
हं.
मग तुम्ही समाधानी आहेत.
समाधानी.
तुमच्या आसपास टोमॅटो उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
केरन वापरायला पाहिजे प्रत्येकाने.
केरन वापरलं पाहिजे.
हं.
केरन कंपनी माहिती द्या. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.